आज आपण निवळी, तालुका लातूर, जिल्हा लातूर या गावचे प्राचीन वैभव श्री निळकंठेश्वर मंदिराबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. हे मंदिर चालुक्यकालीन किंवा यादवकालीन असू शकते असा कयास मानला जातो त्याच्या बांधकाम शैलीपासून. या मंदिराचे चित्र करण्यावेळी इथे असलेले या गावचे नागरिक, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार मुरलीधर मायंदे आणि मंदिराचे पारंपरिक पुजारी शिवकुमार स्वामी यांची मदत झाली, त्याबद्दल त्यांचे आभार. आपण पाहतोय आज निवळी येथील श्री ग्रामदैवत निळकंठेश्वर मंदिर. हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराच्या भोवती भव्य तटबंदी आपल्याला दिसते. ही तटबंदी मुख्यत्वे करून पंधरा फुटाची आपल्याला दिसते. पूर्वी आक्रमण व्हायची, त्या आक्रमणाला थोपवण्यासाठी ही तटबंदी आपल्याला खूप मजबूतरित्या आजही पाहायला भेटते. मुख्य मंदिरमध्ये प्रवेशद्वाराच्या दिशेला पाहिले असता आपल्याला काही समाध्या नजरेस पडतात आणि मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या पूर्ण भोवती शिल्पपट्टिका म्हणजे अशी दगडी कोरीव पट्टी आपल्याला दिसते. कोरीव दगडी पट्टीवर नक्षीकाम, विविध शिल्पे आपल्याला नजरेस पडतात. आपल्याला एक माणूस या शिल्पामध्ये जसे आपण पाहतोय, आपल्याला उजवीकडे पाहिले असता एक माणूस खांद्यावर कावड घेऊन उभा आहे असे आपल्याला दिसते. कावड शिल्प स्थापनेचा मुख्य संबंध शिवभक्ती किंवा पवित्र जल वाहण्याची परंपरा या संदर्भात असतो. कावड म्हणजे एक लहान आणि हलक्या टाकीप्रमाणे असणारी सामग्री, ज्यामध्ये भाविक लोक भगवान शंकरास जल अर्पण करण्यासाठी विविध तीर्थस्थळावरून पाणी वाहतात. कावड वाहणाऱ्या व्यक्तीला हे भक्तीचं प्रतीक म्हणून दर्शवले जाते. कावड शिल्प भक्ती समर्पक त्याग आणि त्यागाची भूमिका आपल्याला इकडे दर्शवते. म्हणून इकडे या मंदिरच्या शिल्पपट्टिकेवर कावड चित्र, माणूस आणि कावड चित्र असावे असे वाटते. आपल्याला माहीतच आहे, श्रावण बाळाच्या कावड असलेल्या शिल्पावर आधारित हे शिल्प असू शकते. श्रद्धेचे हे शिल्प असू शकते, कर्तव्याचे आणि भक्तिरसाचे एक महत्त्वपूर्ण संदेश देत असावे असे आपल्याला वाटते. त्या शिल्पाच्या बाजूला गाढव हा प्राणी दिसत आहे आणि त्याच्या पाठीमागील आणि पुढील बाजूस आपल्याला पुरुष दिसतात. गाढव हा प्राणी अनेक वेळा काम, कष्ट आणि सहनशीलतेचं प्रतीक म्हणून समजला जातो. पुरुष आणि गाढव यांचे शिल्प एकात्मतेचा संदेश देऊ शकतात, जिथे मानवाला शारीरिक आणि मानसिक संतुलन साधण्याची आवश्यकता असते.
या शिल्पामधून ती आपल्याला दिसून येते. इथे आपण आपण बऱ्याच ठिकाणी आपण गधेगळ सुद्धा पाहू. इथे आपल्याला बऱ्याच महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी गधेगळ आपण पाहतो. इथे मंदिराच्या अगदी उजव्या साईडला कावड शिल्पाच्या बाजूला आपल्याला दोन पुरुष आणि एक गाढव दिसतोय आणि हे कामुक शिल्प आहे असे आपल्याला इथे दिसत आहे. आणि हे कामुक शिल्प का असावे, आत्ताच सांगितल्याप्रमाणे इथे प्राणी आणि मानव म्हणजे एखादा कष्टकरी गाढव हा कष्ट आणि सहनशीलतेचा प्रतीक समजला जातो आणि पुरुष आणि गाढव हे इथून या शिल्पामधून आपल्याला एकात्मतेचा संदेश देतात, एकरूप होण्याचा संदेश देतात असे आपल्याला या चित्रामधून दिसून येते. त्यामुळे हे चित्र इथे कोरीव स्वरूपात आपल्याला दिसून येत आहे असे मनोमन वाटते. याचा अर्थ जर तुम्हाला अवगत असेल तर तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सुचवा. मला जेवढं माहिती आहे, मी जेवढा अभ्यास केला आहे त्याबद्दल या शिल्पाच्या बद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करेन. जर कोणाला आणखी काही एक्स्ट्रा माहिती असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आपल्याला कळवू शकता. तर त्यापुढील चित्रामध्ये कृष्ण आणि कालिया नाग, जिथे कृष्णाने नागावर विजय मिळवून त्याला शांत केले होते, ते त्याच्या शक्ती आणि शौर्याचे प्रतीक आहे. पुढील शिल्पात एक स्त्री धनुष्य घेऊन दाखवली गेलेली आहे. भारतीय धार्मिक परंपरेत स्त्रीचे शौर्य आणि सामर्थ्य हे दर्शवणारे शिल्प आपल्याला बऱ्याच मंदिरावर दिसून येतात. स्त्री ही पुरुषांच्या समान ताकद आणि स्वायत्तता इथे दर्शव दर्शवते. या शिल्पातून असे निदर्शनास येते की स्त्री ही संघर्षाच्या परिस्थितीत स्वतःला सिद्ध करायला सक्षम असते. गाय वासरू हे जीवनाच्या शुद्धतेचे आणि पोषणाचे, प्रेमाचे प्रतीक आहे असे एका शिल्पामधून आपल्याला या मंदिराच्या शिल्पपट्टिकेवर गाय वासरू सुद्धा आपल्याला इकडे दिसते. एकत्रितपणे हे शिल्प जीवनाच्या आध्यात्मिक, शारीरिक आणि मानसिक संतुलनाचे प्रतीक आहे. हे पाहू शकता इकडे समाध्या आहेत आणि इकडे आपण या शिल्पपट्टिकेवर इकडे पूर्ण चित्र पाहत आहोत. हे पाहू शकता इकडे कृष्ण दिसत आहे आणि कालिया नाग सुद्धा आहे. कृष्णाने हातात बासरू घेतली आहे आणि हा कालिया नाग आणि कृष्ण, आणि पुढे आपल्याला धनुष्यबाण चालवणारी स्त्री आणि इकडे गाय वासरूचे चित्र आपल्याला इकडे एकत्रितपणे एका शिल्पपट्टिकेवर आपल्याला दिसून येते. इथे पाहू शकता एक नर्तकी आहे आणि दोन मृदंग वाजवणारे वादक आहेत आणि इकडे आपल्याला कीर्तिमुख सुद्धा इथे दिसते. कीर्तिमुख शिल्प आपल्याला दिसते. कीर्तिमुख म्हणजे विशेष व्यक्तिमत्व जे समाजात अत्यंत प्रतिष्ठित किंवा आदरणीय मानले जाते. कीर्तिमुख असलेल्या चेहऱ्यात तेज, तेजस्विता आणि सामर्थ्य दाखवले जाते. याचा उद्देश भक्तासमोर प्रेरणा देणे आणि त्यांचा विश्वास वाढवणे होय. याचा उद्देश भक्तासमोर प्रेरणा देणे म्हणजे दुष्ट शक्तीचा नाश करणारे प्रतीक मानले जाते. हे एक रक्षणात्मक प्रतीक म्हणून कार्य करते आणि तबला वादक आणि नर्तकीचे शिल्प एकत्रितपणे संगीत आणि नृत्य यामधील संवाद आणि समन्वय दर्शवते. त्यातून एक सुंदर ताल, लय आणि ऊर्जा निर्माण होते. हे जीवनाच्या सामंजस्यपूर्ण दृष्टिकोनाचे प्रतीक असते. कृष्ण बासरी वाजवताना हनुमानजी, कामुक शिल्प, स्त्री पुरुष अशा बऱ्याच इकडे आपल्याला शिल्पे आपल्याला निदर्शनास येतात. मागच्या बाजूस आपल्याला गणपती बाप्पा, मोदक, नंतर विष्णू, विष्णू भगवान हातात गदा, शंख, पुष्प आदी शस्त्र विष्णू भगवानाच्या हातात दिसत आहेत. इथे एक कामुक शिल्प आहे, आत्ताच तुम्ही बघितले. आणि हा आहे पाठीमागचा भाग जिथे आपल्याला गणपती बाप्पा दिसून येतात आणि इथे एक फूल आहे दोघांच्या मध्ये आणि त्याच्या बाजूलाच विष्णू भगवान आहेत, हातात गदा घेतलेला आहे, हातात शंख आहे, कमळ आहे, पुष्प आहे. त्या शस्त्रावरून आपण सांगू शकतो हा मंदिरचा आहे कळस. अलीकडच्या काळात तो बांधला असावा असं वाटते. पण ही ही जी शिल्पपट्टिका असते ती चालुक्याच्या नंतर किंवा यादवांच्या अगोदर यादवांच्या काळात बांधली गेली असावी अशी या जडणघडणीवरून पूर्ण वाटते. इकडे आपल्याला वाली सुग्रीवचे युद्ध आणि हातात असा एक अंडाकृती भाग आपल्याला जाणवतो. यावरून आपण असे लक्षात येते की इथे द्वंद्व चालू आहे आणि पृथ्वी आपण ती अंडाकृती भाग असलेली समजू शकतो. आणि यावरून आपण असं सांगू शकतो की पृथ्वी म्हणजे हे एक उत्पत्तीचं साधन आहे आणि त्यासाठी इकडे युद्ध चालू आहे. आणि त्यापुढील भागात पृथ्वी समान अंडाकृती आकाराची वस्तू आपल्याला दिसते. पुढे एक वीर पुरुष हत्तीसोबत युद्ध करता करत असलेला सुद्धा आपल्याला दिसत आहे. त्याहून पुढे एक पुरुष दिसत आहे. त्याच्या पुढे पाहिले असता आपल्याला काही कामुक शिल्पे इकडे आपल्याला दिसतात. आपल्या संस्कृतीत जीवन, उत्पत्ती आणि सृष्टीच्या चक्राला महत्त्व दिले जाते. त्यामुळे अशी कामुक शिल्पे या मंदिरवर कोरली असावी असे आपल्याला वाटते.
कामुक शिल्पे या जीवनाच्या प्रसन्नतेचे, उत्पत्तीचे आणि निसर्गाच्या गुणधर्माचे प्रतीक मानले जातात. आपल्याला पुढील शिल्पात एक शिवभक्त दिसत आहे. ही तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये एक कामुक शिल्प आहे आणि तिथे आपल्याला अगदी स्पष्टपणे ते चित्र दिसत आहे. आणि यापुढील शिल्पात एक शिवभक्त दिसत आहे जो शंकराची भक्ती करत आहे. जे शिवलिंग तिथे दिसते तसेच शिवलिंग मुख्य मंदिरात गाभाऱ्यात तसेच तशाच प्रकारचे आपल्याला शिवलिंग पाहायला भेटते. ही एक खासियत त्या शिवलिंगाची आहे. त्यापुढील शिल्पात आपल्याला कृष्ण भगवान बासरी वाजवताना दिसत आहेत आणि दोन बैलाची टक्कर आपल्याला बाजूला दिसते. कृष्ण भगवान हे गाई वासरी चारण्यासाठी रानावनात जात असत आणि दोन बैलाची टक्कर ही जीवनातील द्वंद्वाचे प्रतीक असावे असे आपल्याला मनोमन वाटते. या दोन शिल्पामध्ये विरोधाभास असू शकतो, जिथे बैलांची टक्कर एक संघर्ष दर्शवते आणि कृष्णाची बासरी वाजवणे म्हणजे शांतता आणि प्रेमाचे प्रतीक आहे असे आपल्याला वाटते. याचा अर्थ शांती आणि संघर्ष दोन्ही जीवनातील आवश्यक भाग आहेत आणि इथे या मंदिरवर ते दोन्ही चित्रे एका कोरीव शिल्पात एका दगडामध्ये आपल्याला कोरीव स्वरूपात दिसतात. पुढील शिल्प हे समुद्र मंथनाचे आहे जे आपल्याला दिसते. त्यामध्ये देवता आणि दानव यांच्यामधील संघर्ष आणि त्यातून मिळालेल्या अमृताचे वर्णन केले गेले आहे. समुद्र मंथनाची कथा विश्वाच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. हे शिल्प मंदिरामध्ये उत्पत्ती, शक्ती आणि प्रगतीचे प्रतीक मानले जाते. इथे आपण पाहू शकतो, इथे थोडासा कलर दिलेला आहे, तो पिवळा कासव आहे आणि दोन राजहंस इथे आहेत. त्या दोन राजहंसांनी कासवाची एक कथा आपण पंचतंत्रातील गोष्टी आपण सगळे जाणतो. जसे की एका तलावातले पाणी संपते, दुष्काळ होतो आणि मग कासवाला प्रश्न पडतो की आपण कुठे जायचे. त्या तिघांची मैत्री असते, दोन राजहंस आणि कासवांची. ते राजहंस ठरवतात, एक काठी आणतात, दोन चोचीमध्ये पकडतात आणि कासवाला म्हणतात आपण स्थलांतरित करू, तुझं तोंड आणि ती काठी धर. तो कासव तोंड त्याला एकच आट देतात की आपण काही झालं तर आपण जेव्हा स्थलांतरित हवेत असू तेव्हा तू बोलायचं नाही. पण तो बडबड्या कासव असतो आणि नेमकं हवेत गेल्यानंतर तो बोलतो आणि त्यामुळे त्याच्या काठीतून आपला काठीतून निसटते आणि तो खाली पडतो आणि त्यावर जलचर प्राणी आक्रमण करतात. असं मगर त्यावर आक्रमण करत आहे इकडे आपल्याला या चित्रात दिसत आहे. आणि बाजूचे चित्र आपल्याला स्त्री किंवा पुरुष किंवा ते किन्नर चित्रही असू शकते असे आपल्याला वाटते. हा जागतिक ठेवा हा आहे निवळी या गावी आणि हा अनमोल ठेवा आपण जतन केला पाहिजे. हे आहे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर. इकडे द्वारपाल आहेत आणि इकडे कीर्तिमुख सुद्धा आहे. तर असा हा अनमोल ठेवा आपल्याला जतन करणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो.